आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, जेवताना पाणी पिल्याने कोणता आजार होतो? ए मुतखडा, बी बद्धकोष्ठता, सी कॅन्सर, डी मूळव्याध. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी बद्धकोष्ठता. पुढचा प्रश्न बघा, कोणता प्राणी नाकाने पाणी पितो? ए गाय, बी हत्ती, सी सिंह, डी उंट. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी हत्ती. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या शहराला भारताचा बगीचा म्हणतात? A Bhopal, B Mumbai, C Bangalore, D Kanpur. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बेंगलोर. पुढचा प्रश्न आहे, विमानाच्या टायरमध्ये कोणता वायू भरला जातो? A carbon dioxide, B helium, C nitrogen, D hydrogen. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी हेलियम. पुढचा प्रश्न बघा, कागदाचा शोध सर्वप्रथम कोणत्या देशात लागला? A America, B Nepal, C चीन, डी भूतान. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी चीन देशात. पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात प्राचीन शहर कोणते आहे? A Bhopal, B Bangalore, C Mumbai, D Indore. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मुंबई. पुढचा प्रश्न आहे, रोज 2 अंडी खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए कॅन्सर, बी मुतखडा, सी मूळव्याध, डी कोरोना. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए कॅन्सर. पुढचा प्रश्न बघा, नागपूर शहर कशासाठी प्रसिद्ध आहे? ए आंबा, बी संत्री, सी चिकू, डी पेरू. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी संत्री. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.